8, 9, 10 मार्च रोजी होणाऱ्या महाशिवरात्री यात्रेसाठी आपण पार्किंग, पाणी, वीज याची व्यवस्था केली आहे. प्रथम आपण पार्किंग येणाऱ्या ग्रामस्थांसाठी, जे मालवणच्या दिशेने येतील त्या ग्रामस्थांसाठी समुद्रकिनारी जी आपली पार्किंग आहे तिथे पार्किंगची व्यवस्था केली आहे, तिथे लाईटची व्यवस्था केली आहे पार्किंगमध्ये. त्यानंतर देवगडवरून किंवा विजयदुर्ग पडेल या दिशेने येणाऱ्या भाविकांसाठी आपण गोडबोले आणि वातकर यांच्या जमिनीमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे. तसेच कणकवलीच्या दिशेने येणारे, नांदगाव, सावंतवाडी या दिशेने येणाऱ्या भाविकांसाठी आपण बोंडाळे आणि सावंत म्हणून आहेत त्यांच्या जागेमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे, तिथे लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर यात्रा परिसरामध्ये पूर्ण 24 वॅटचे दिवे लावून, स्ट्रीट लाईट लावून आपण लाईटची व्यवस्था केली आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची आपण नवीन 4 बोरवेल खोदून तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि जे उपयोगासाठी नेहमीच्या लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था केली. त्यानंतर शौचालय, तात्पुरती शौचालय आपण 2 युनिट देवगड नगरपंचायतचे आणतो आहे. त्यानंतर आमच्याजवळ असलेले शौचालय आणि आमच्या समुद्रकिनारी अजून एक 10 मोबाईल टॉयलेट अशी व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर आपण मेडिक्लोर जे व्यावसायिक आहेत, हॉटेल व्यावसायिक यांना मेडिक्लोर पुरवतो आहे, जेणेकरून भक्तांना पाण्यापासून कुठल्याही प्रकारचे आजार होऊ नये याच्यासाठी आपण हॉटेल किंवा जे शीतपेय विकणारे जे व्यावसायिक आहेत त्यांना आपण मेडिक्लोर पुरवतो आहे. पाणी ज्या खाजगी आमच्याजवळ विहिरी आहेत, साधारण 45 खाजगी विहिरी आहेत, एक मोठी नळ योजना आहे, त्याच्यासाठी आपण त्यांचे शुद्धीकरणाचे नमुने पाण्याचे आपण तपासले आहेत आणि ते नमुने चांगले आलेले आहेत. तर त्या आपल्या बोरवेल किंवा जी नळ योजना आहे या नळ योजनेवरून आपण पूर्ण यात्रा परिसरात पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर होणारा कचरा हा आपण जे आमदार साहेबांना दिलेल्या किंजवडे अधिक तळवडे अधिक बापर्डे या ग्रामपंचायतींना दिलेल्या ज्या घंटागाड्या आहेत कचऱ्याच्या, या गाड्यांमधून आपण तो कचरा संकलित करून तो कचरा एकत्रित करून त्याची व्यवस्था करतोय. प्रत्येक दुकानदारासाठी आपण एक 200 लिटर क्षमतेची प्लॅस्टिकची पिशवी देतोय. त्या पिशवीत त्याने तो आपला कचरा एकत्रित करून ठेवावा. त्याच्यानंतर तो यात्रा कालावधीत आम्ही एकत्र कचरा करून त्याची विल्हेवाट लावणार आहोत.
अशा प्रकारे आजपर्यंत आमचं नियोजन झालेलं आहे. हे नियोजन करत असताना आम्हाला आमचे स्थानिक आमदार, जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे नियोजन करत आहोत. तसेच तहसीलदार, BDO यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे. त्याचबरोबर माझे सहकारी गुणवंत पाटील सचिव आणि माझे कर्मचारी यांनी हेही आज एक महिना या एकूण व्यवस्थेसाठी काम करतायत. आणि आता आम्ही अंतिम टप्प्यात जी आम्ही व्यवस्था केली या काही त्यात आता अंतिम टप्प्यात आम्ही आहोत आणि येणाऱ्या सर्व भक्तांसाठी आम्ही अगदी सुसज्ज अशा व्यवस्थेत आहोत. त्यांना कुठल्याही प्रकारचा यात्रेमध्ये त्रास होणार नाही याची काळजी घेतो. हा, येणाऱ्या भाविकांना आणि व्यावसायिकांसाठी आम्ही असं आवाहन करतो की जे व्यावसायिक आहेत त्यांनी आम्ही जे नियम काही अटी घालून दिले आहेत ते जर पाळले तर कचऱ्यासाठी संबंधी किंवा पाण्यासंबंधी जे आपण त्यांना पाणी मेडिक्लोर पुरवणार आहोत त्या मेडिक्लोरचा त्यांनी त्या पिण्याच्या पाण्यामध्ये वापर करावा. आम्ही ज्या त्यांना पिशव्या देणार आहोत तिथे त्यांनी कचऱ्याचा एकत्रित करून ठेवाव्यात, म्हणजे तो आम्हाला उचलणं सोपे जाईल, असं आम्ही व्यावसायिकांसाठी आवाहन करेन. तसेच भाविकांना आम्ही आवाहन करेन की आम्ही जे काय व्यवस्था केलेल्या आहेत त्याचा योग्य रीतीने वापर करावा. पाण्याच्या कुठे टाक्या आहेत तिथे आम्ही जे नळ लावलेले आहेत ते नळ चालू राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. शौचालयामध्ये जे नळ असतील ते चालू राहणार नाहीत याची काळजी घ्यावी, जेणेकरून वीज आपण ची बटणं ही कायम वीज दिवसा रात्रभर चालूच राहील, त्यात काय काही नाही, पण पाण्याचा उपद्रव काही कुठे होऊ नये यासाठी मी त्यांना आवाहन करेन, जेणेकरून ते नळ आपण चालू केल्यानंतर बंदही आपण तिथनं बाहेर पडल्यावर बंद करावेत असं मी त्यांना आवाहन करेन. तसेच यात्रा काळ परिसरात आपण फिरत असतेवेळी काही ज्या अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. त्यांनी जे आपले मौल्यवान वस्तू आहेत त्या एकतर आणू नयेत किंवा आणल्यास त्या आपण स्वतःच्या जबाबदारीवर त्या सांभाळाव्यात. खरं तर मौल्यवान वस्तू आणूच नाहीत, आपण त्या घेऊन येऊच नाहीत असं मी त्यांना आवाहन करेन. पॉकेटमार यांच्यापासून सावध राहावं. आपण CCTVचे पूर्ण परिसरामध्ये व्यवस्था केलेली आहे, तरी पण या गोष्टींचं त्यांनी काळजी घ्यावी असे मी त्यांना आवाहन करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.